माढा लोकसभा मतदारसंघात शरदचंद्रजी पवार साहेब, विजयसिंह मोहिते पाटील यांनी प्रतिनिधित्व केलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. परंतु सन 2019च्या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यामध्ये सर्वाधिक लीड ही माळशिरस तालुक्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना देऊन त्यांना विजयी केले होते. परंतु 2019मध्ये एकत्र असणारे मोहिते पाटील कुटुंबीय आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये काही गैरसमज निर्माण झाल्यामुळे ते एकमेकांपासून दुरावले असून सध्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील कुटुंबियांकडून धैर्यशील मोहिते पाटील यांची निवडणूक लढवण्याची इच्छा आणि पूर्वतयारी झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. परंतु अद्यापपर्यंत महाविकास आघाडीकडून माढा लोकसभेची उमेदवारी निश्चित झालेली नसताना शरदचंद्रजी पवार साहेब हे मोहिते पाटलांना तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत की नाही, का माढा लोकसभा मतदारसंघात शरदचंद्रजी पवार साहेब नवा डाव टाकणार, अशी राजकीय वर्तुळात चर्चा जोर धरू लागली आहे. लवकरच माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून कोणाला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोहिते पाटील कुटुंबीय आणि लोकनेते उत्तमराव जानकर यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये पायामध्ये भिंगरी बांधून भारतीय जनता पार्टीचा प्रचार करून लोकसभेचा उमेदवार निवडून आणण्यात त्यांना यश आलं होतं. परंतु ज्यांनी भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला होता ते धैर्यशील मोहिते पाटील यांना तिकीट मिळणार ही राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. परंतु भारतीय जनता पार्टीकडून माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी जाहीर झाल्यानं मोहिते पाटील आणि मोहिते पाटीलच्या कार्यकर्त्यांचा असंतोषाचा भडका उडाला. त्यातच राजकारणातले किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे जयसिंह उर्फ बाळदादा यांनी धैर्यशील भैया हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षातून तुतारी या चिन्हावरच निवडणूक लढवतील ही घोषणाच केल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाल्याचं चित्र माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पाहावयास मिळालं. यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडून उमेदवारी जाहीर होणार का, माढा लोकसभा मतदारसंघात शरदचंद्रजी पवार साहेब नवा डाव खेळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Madha.